निर्जंतुकीकरण करण्यासाठी स्टेरलाइज करतो आपण त्या बॉटल पाण्यात उकळतो, स्वच्छ करून झाकण बरोबर त्याच्या काटाला लागलं नाही पाहिजे, कारण की अणुजैविकचे जे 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 असेल विषाणू किंवा हे डोळ्यानं न दिसण्या इतकं सूक्ष्म असतात. त्याच्यामुळे ती घाण आपल्या हाताला बी राहू शकते. त्याच्यामुळे ती नमुना नेतानी तो घेताना तिथं सावध पद्धतीने घ्यायचा आहे. नमुना घेतल्यानंतर आपण तो लॅबला नेतो, तर त्याच पद्धतीनं नमुना घेतल्यानंतर या बॉटलमध्ये त्याच पद्धतीनं नमुना घेतला, हे झाकण हळूवार खोलायचं. इथं कुठं स्पर्श झाला पाहिजे नाही त्या जे त्याचं झाकण आपलं लागते तिथं, आणि त्याच्यामध्ये आपण पाणी भरतो. आता पाणी भरल्यानंतर आतमध्ये एक लिटमस पेपर आहे, याच्या पाणी भरला, पाणी भरल्यानंतर ही बॉटल किती तास आपल्याला ठेवायची आहे? किती तास ठेवायची आहे? मिनिमम 24 तास. 24 तासानंतर या बॉटलचा कलर हा काळा झाला तर ते पाणी पिण्यायोग्य आहे का? हा लिटमस पेपर काय करतो? त्यात कोलिफॉर्म वगैरे असेल त्या पाण्यामध्ये, हगवणीचे जंतू मिसळलेले असेल किंवा कॉलराचे असेल, तो हा लिटमस पेपर त्या पाण्यामध्ये त्या जंतूला इन्क्रीज करतो, म्हणजे वाढवतो. वाढवतो म्हणजे त्याच्यानंतर त्या पाण्याचा कलर कसा होतो? ब्लॅक, काळा होतो. तेव्हा आपल्याला कळते का ही पाणी पिण्यायोग्य नाही, याच्यामध्ये दूषितपणा झालेला आहे, आपले एक तर पाईपलाईन फुटलेली असेल, नळ योजनाची असेल तर, किंवा हँडपंपची असेल तर तिथं कुठेतरी लिकेज होत आहे, हां, असं आपल्याला तेव्हा कळते. म्हणून ही emergency kit field test kit असं नाव दिलं. आणि आता ही किट एक त्या जलसुरक्षकाला लोड राहते बा सर्व, तर म्हणून आपण काय निवड केली आहे? 5 महिलांची निवड केली आहे. मी ते का त्यांना काय कशासाठी पाण्याच्या संदर्भात त्यांना महिलाच का बरं घेतले, पुरुषही 5 घेऊ शकत होते. पाणी आणि स्वच्छतेचा जवळचा सगळ्यात संबंध असते तो महिलांचा. आणि महिला कशी असते? म म्हणजे ममत्व, आणि ही म्हणजे हिताचे रक्षण करणारी, ला म्हणजे लावण्यवती, म्हणजे ते आपल्या हिताचं जे रक्षण करतात कितपत करू शकते आपल्या मुलाबाळासाठी. एखादी जबाबदारी त्यांची पाण्यावरचे संबंध असतो, पाणी खराब झालं, आपलं पूर्ण परिवार, तिच्या परिवाराचं आरोग्य कोणाच्या हातात असते? महिलांच्या. मग पुरुषाच्या खांद्याला म्हणजे आपल्या जलसुरक्षकाच्या खांद्याला खांदा लावून पाण्याची जबाबदारी आता महिलांकडेही सोपवलेली आहे. आणि त्यांच्या माध्यमातून ही फील्ड टेस्ट किट आपल्याला करायची आहे. आणि त्याचा जो काही रिझल्ट येतो तो आपल्याला कोणत्या WQMIS वर त्याची नोंद करायची आहे. जर पाणी दूषित आलं तर तुम्ही काय कराल?
काय करा, त्या स्रोताचं पाणी दूषित आलं, त्या नळयोजनेचं पाणी दूषित आलं, इमिजिएटली तो स्रोत पिण्यासाठी थांबवायचा. मग त्याची कारण मीमांसा शोधायची. एक तर पाणी पाईपलाईन लिकेज आहे किंवा तो स्रोतच दूषित आहे का हे बघायचं आहे.
मेरे
आणि स्रोत दूषित पावसाळ्यात जर पुराच्या पाण्यानं दूषित झाला तर त्याच्यासाठी काय उपाययोजना करतात तुम्ही?
इसका सेफ्टी कट्टा बनेगा. योजना है, पानी पंछी आयुष है.